तर मंडळी आता वाजलेली आहे दुपारची तीन. मग माझे दोन मुलं झोपलेली आहेत, म्हणून आता मी पटापट काम करून घेते. मला कांदे निवडायचे आहेत आणि कपडे ते घडी करायचे आहेत. धुणं मोठं धुलेली आहे मी, ते समजा धुणं आणून घड्या करायच्या आहे. आता लेकरा उठण्याच्या अगोदर मी पटापट करून घेते. हाय फ्रेंड म्हणतोस का? का म्हणतोस? इकडे इकडे आपण तू का म्हणतोस सांग, का म्हणतोस? हाय फ्रेंड म्हण, हाय फ्रेंड. इथं इथं इथून म्हण. हा म्हण हाय फ्रेंड.
Hi, Ben.
Friend नाही ह्यानं हाय फ्रेंड म्हण, म्हणजे हाय फ्रेंड म्हणाले. फ्रेंड बघा ह्यानं तुम्हाला. छोटू हाय फ्रेंड कर, हाय फ्रेंड. हम्म काम करा म्हणल्यावर ह्यानं आधी उठलं, मग ह्यानं उठल्यावर ह्याला उठवलं त्यानं रडून रडून, ह्या बारक्याला ह्यानं झोपलं असतं. सरकारी कांदे हे करू द्या तुम्हाला घेऊन.
Okay.
कांदे कसं निवडाव रे? हा कसं सरका. नाचा नाचा गुरु मामाला, नाचा नाचा नाचा, अरे नाचा नाचा, टन टन नाच नाच गुरु मामाला. डांग डंग डांग डंग डांग डंग डांग डंग ड ड ड ड ड ड ड डंग डंग रंग डंग रंग डंग रंग डंग रंग ड ड ड ड ड ड ड डंग डंग रंग डंग रंग डंग रंग डंग रंग नाच. तर मंडळी ते माझा भाऊ आलता बाहेर, म्हणून ह्याला मी नाचायला लावली, कारण की त्यानं नाचला आलं का आम्ही गाणे म्हणाल का चिरडीला येते, हा असं म्हणायची सवय पडाव त्याच्या पुढे, म्हणून नाचला आम्ही. हाय का नाही दादू? हे बाजारमधून आणलेले आहेत देवणीच्या. मग ह्याला आता स्वच्छ करून ठेवायचं, हे पाणी तापवायचं भुगणं हाय सरपती.
आई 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 बाबा
हम्म तू गाणं म्हणून दाखव त्यांना, गाणं म्हणून दाखव. कोणतं बी म्हण म्हणावं तुझ्या.
कोणतं
अं, एक गाई म्हण. बच्चा बच्चा म्हणशील.
कोणतं
एक गाई
कोट्यात
बाळाला दूध दे, बाळाची वाटी मांजर गेलं त्याला खाल्लं वाघ मामा.
वाटीत मांजरच्या टाकलं वागानं.
ए का करायला तुम्ही रे? उठ उठ पटकन उठ उठ. नकार सोडून गेले तर कांदे मध्ये चांगले बी एकच जागी, वेगळे बी एकच जागी. हे बघा मंडळी, हे बारकी लेकरं कसं करते आता. ह्या मध्ये जाऊन उगा थोडंच मध्ये गेलो पाणी प्यावा म्हणून, तर हे समजा कांदे ह्याच्यात घातल्यात. सरक ह्याला मारा का का करावं सांगा आता तुम्हीच.
एक चांगला टाकले तर एक वंगळा टाकला रे मधी. मार्केटमध्ये घाण राहतंय नुसतं.
हे चांगलं आहे.
नव नव असं काढावं लागतं त्याच्या वरची वरती, नाहीतर जल्दी हे होतात खराब कांदे. चांगली काढ. नाचा रे नाचा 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 अगो नाच नाच नाच.
जे
कधी बी मी कांदे लई आणते आणि आणलं का एकच बार निवडून पातळ करून रूम मध्ये टाकायचं खुल्ला, मग कांदे खराब होणार. तर हाय का नाही दादा? हाय का नाही छोटू? आणि इकडे कांदे ती माझे छोटू कांदे देऊ लागले. आणि छोटू इकडे कांदे.
आई गे आयो
माझं दादा बी मला मदत करते, गोड गोड बोललं का समजा काम करते. आणि ह्यानं गोड गोड कर कर म्हणलं का हो का खराब कांदा घालाले मध्ये.
चला.
मी इथं कांदे निवडून ठेवच्यापर्यंत हे हे पोरग माझं का केलंय माहिती आहे? इथले कांदे ह्या पोत्यामध्ये भरलाले आणि नेऊन कुठं टाकलंय मी दाखवते तुम्हाला. चला करू देणार. ठेव का इथं टाकलंय. धुणं हे करायचं आहे, समज करायचं आहे. बघा कसं टाकलं. जाऊ द्या ह्यांचं. मंडळी, माझा मोठा मुलगा पोत्यात भरून कांदे मध्ये आणायला आहे आणि मध्ये आणलेले कांदे माझा छोटा मुलगा कुठं ठेवला मी तुम्हाला सांगते. हो का मंडळी, ह्यानं कुठं ठेवला माहित आहे? हो का इथं अंगीत घालून घेतला. हो का अंगीत, अंगीमध्ये. हो का, हो का. ए अंगीत का बर घातलास रे? अंगीत का बर, अंगीत का बर घातलास? बघा कस करा मंडळी, असं करत्यात. हसाव का रडाव काहीच कळणार मला तर. हे लेकर असंच करायला. आता बघा हो का अंगीत कसं घालून घेऊ लागले कांदे. बघा डाव रे, अंगीत का बर घातलास कांदे? हा कांदे इथं अंगीत का बर? हा तर मंडळी आता मी ह्या रूम मध्ये कांदे ठेवणार आहे.
आता माझं समजा घरातलं काम झालंय, समजा आवरून ठेवलं. आता मला फक्त आता हे कपडे काढून घडी करायचं आहे रोज. तर मंडळी, माझी व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय. आणि माझी व्हिडिओ बघत जा. बाय.